शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत तूर पिकामध्ये जो येणारा वांज रोग आहे, तर हा वांज रोग आपण कशा प्रकारे थांबवू शकतो. कारण वांज रोग जर तुरीवरती आला तर आपल्याला तुरीमध्ये फुलधारणा होत नाही, एकंदरीत तुरीचं उत्पादन घटतं, वाढ खुंटते, एकंदरीत याचा सगळा परिणाम आपल्या उत्पादनावर हा दिसून येतो. म्हणजेच आपल्या उत्पादनामध्ये आपल्याला घट आलेलीही दिसून येते. आता नेमकं तुरीमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये समस्या काय आहेत आणि आपण कशा प्रकारे तुरीचं हे नियोजन करायला पाहिजे याबद्दलची थोडीशी माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आता तुम्ही बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर आपल्या तुरीला जे आपण डवरणी म्हणूया किंवा मातीची उखरण म्हणूया, तर हे देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता बघा, इथे डवरणी करून तुरीला दांड किंवा बेड हे मारण्यात आलेले आहे. आता तुरीमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये मुख्य समस्या काय आहे, तर कुठे कुठे तुरीला जे आपण मर म्हणूया तर हे मर सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे तुरीमध्ये खोडावरती काही प्रमाणामध्ये डाग सुद्धा दिसत आहे. आता आपल्याला डाग नाही आहे, तर डाग जर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमच्या तुरी पिकाला डाग जर दिसत असेल तर तुम्ही त्यासाठी काय केलं पाहिजे. त्याचप्रमाणे तुमच्या तूर पिके ही पिवळी पडली असेल, पानं पिवळे पडले असेल, त्याचप्रमाणे तूर पिकाची एकंदरीत वाढ खुंटली असेल तर आपण काय नियोजन करायला पाहिजे याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आता तुम्ही बघा, समोर सुद्धा तूर चांगली आहे आणि इकडे जे आहे तर ह्या इथला भाग सुद्धा थोडा इथे डाऊन झालेला आहे. याचं कारण इथे की पाणी साचल्यामुळे हा प्रकार इथे घडून आलेला आहे. आता सांगण्याचं तात्पर्य म्हणजेच तूर पिकामध्ये आपण येथे प्रयोग करत आहे. प्रयोग म्हणजेच तिकडे जे आहे तर तिकडे शेंडे खुडलेले आहे, इकडे शेंडे नाही खुडले आहे, नेमका काय फरक आहे आणि एकंदरीत याचा उत्पादनामध्ये कसा फायदा होईल याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता तूर पिकाची लागवड जवळपास सात बाय दीड फुटाच्या जवळपास आपण दोन बिया टोकन पद्धतीने लागवड ह्या करून घेतलेल्या आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दोन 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 हा दिसत असेल. आता एकंदरीत आताच्या परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे तूर पीक ही पिवळे पडायला सुरुवात झालेली असेल, हिरवपणा त्यांनी सोडलेला असेल, तर अशा शेतकऱ्यांनी सगळ्यात प्रथम खताचं नियोजन करा. खतामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस देऊ शकता, D A P plus potash देऊ शकता, सोबत एखाद्या कंपनीचं मायक्रोन्यूट्रिएंट द्या आणि सल्फरसुद्धा देणे अत्यंत गरजेचं असतं. एकरी तीन किलो हे तुम्ही तुरीला झाडाच्या अर्धा फूट दूर टाकून माती आड केलं तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये डवरणी व्हायची असेल तर त्यांनी अर्जंटमध्ये डवरणी करा, जेणेकरून आतापर्यंत पाणी पाणी हा सुरू होता आणि आता जर आता पाणी अजून चार दिवस आहे, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस, तर इथं काय होणार आहे की आपल्या तूर पिकामध्ये पाणी साचू नये याची सगळ्यात प्रथम काळजी घ्या, जेणेकरून मर होणार नाही. आपल्या प्लॉटमध्ये एकही झाड येथे मर झालेलं नाही. जबरदस्त फुटवा आहे, जबरदस्त फांद्या आहे, वाढसुद्धा योग्य आहे. आपण याला लिओसिनची फवारणीही केली होती, त्या त्याचप्रमाणे गायत्री परफेक्टसुद्धा फवारणीही केलेली होती. आता प्रश्न येतो वांज रोग. मी तुम्हाला एक एक माहिती देतो. वांज रोगासाठी आपण नेमकं काय करावं, तर वांज रोगासाठी तुम्ही करू शकता सल्फर ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी. तुम्ही याची पंचवीस ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी फवारणी करू शकता. याच्यामुळे कोळी हे तिथे नष्ट होईल, कारण वांज रोगाचा प्रसार करते ते म्हणजेच कोळी. तर तुम्ही सल्फरचा उपयोग करू शकता स्वस्तात मस्त. महागमध्ये तुम्ही मॅजिस्टारचा उपयोग करू शकता, जबरदस्त आहेत, किंवा ओमाईटचा सुद्धा उपयोग हा करू शकता. हे झालं तुमचं वांज रोग जे कोळी पसरवतं त्यासाठी. तुमच्या तूर पिकाचे जर पान हे पिवळे होत असेल व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, तर तुम्ही त्याच्यामध्ये टेबुकोनाझॉल प्लस सल्फर हारूचा उपयोग करू शकता, जवळपास चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. तर तुम्ही तूर पिकामध्ये ही आता सध्याच्या परिस्थितीमध्ये मुख्य समस्या आहे. त्याचप्रमाणे खोडावरती जर डाग असेल, आता आपल्या खोडावरती किंवा तुरीच्या खोडावरती डाग नाही आहे, पाहू शकता की जबरदस्त अशा तुरी आहे. तर खोडावरती जर डाग असेल तर तुम्ही कॉपर ऑक्झिक्लोराईड प्लस स्टेप्टोसायक्लिनची फवारणी खोडावरती करा, जेणेकरून खोडावर जे खोडकुजीची समस्या आहे किंवा आपण त्याला कॉलर रॉट म्हणूया, तर ह्याची समस्या तिथे नष्ट होईल. आता तुम्हाला मी दाखवतो इथे फरक. आता फरक असा की आपण इथे शेंडे खुडलेले आणि न खुडलेले याच्यामध्ये आता फरक दाखवतो. आता बघा, इथपासून लागलेले आहे, इथपासून. आता इकडल्या तुरी बघा छोट्या आहे, इकडल्या तुरी बघा किती डहारलेल्या आहे. झाडाची संख्या पण इकडे सिंगल सिंगलच आहे, कुठे दोन आहे बघा. किती जबरदस्त अशा आहे, इथे डहारलेले आहेत किंवा इथे पूर्णपणे याने असा घेरा घेतलेला आहे. तर एकंदरीत व्हिडिओमधून सांगण्याचं तात्पर्य म्हणजे शेंडे खुडल्यामुळे काय फायदा होतो याची येथे तुम्हाला लाईव्ह उदाहरण दाखवायचे आहे. बघा, शेंडे खुडल्यामुळे याला फांद्याची संख्या जास्त आहे, याला फांद्याची संख्या जास्त आहे, समोर आहे फांद्याची संख्या कमी आहे. झाडाची संख्या बघू शकता, प्रत्येक ठिकाणी एक दोन एक दोनच हा बियाचा आहे. तर हा एक शेंडे खुडणीचा फायदा होतो. त्याचप्रमाणे यावर्षी सांगायचं म्हणजे तूर पिकाला भाव व्यवस्थित राहू शकतो, कारण मराठवाडा आणि विदर्भामध्ये जर आता परिस्थिती बघितली तर भरपूर साऱ्या जमिनी हा खरडून गेलेल्या आहे, शेतकऱ्यांच्या अक्षरशः पीक खरडून गेलेले आहे, तुरीसुद्धा मरण पावलेले आहे. तर मला असं म्हणायचं नाही की शेतकऱ्याचं नुकसान व्हावं किंवा झाल्यामुळे, पण असं नाही, परंतु मार्केटमध्ये यावर्षी तुरीचा आवक हा कमी असल्यामुळे आपल्याला भाव हा चांगला मिळण्याचे खूप चान्सेस आहेत. त्यामुळे काळजी घ्या, तुरीचं नियोजन व्यवस्थित करा, खताचं व्यवस्थापन व्यवस्थित करा, फवारणी व्यवस्थित करा. त्यानंतर पाणी गुंडाळणारी जर अळी दिसत असेल, इथे बघायचं, पाणी गुंडाळणारी जर अळी दिसत असेल तर तुम्ही याच्यामध्ये एखादी चांगलं अळीनाशक वापर करू वापर करू शकता, पोकलँड वापरू शकता, त्यानंतर तुम्ही बॅराझाईड वापरू शकता, ॲम्प्लिगो वापरू शकता किंवा प्रोफेनोसायपर वापरू शकता. असंख्य कीटकनाशक आहे तुमच्या बाजारपेठेमध्ये, ज जे चांगलं आहे ते वापरलं तर खूप चांगला असा फायदा होईल. पोकलँड वापरलं तर तुम्हाला वीस ते पंचवीस दिवस खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. तर एकंदरीत तुम्हाला जर आता फवारणी करायची असेल तर मी तुम्हाला आता शेड्यूल सांगतो.
एक बुरशीनाशक टेबुकोनाझोल प्लस सल्फर, एक अळीनाशक पोकलँड घेऊ शकता, बॅराझाईट घेऊ शकता, ॲम्प्लिगो घेऊ शकता, कोराजेन घेऊ शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला घ्यावं लागेल एखादी गरज असेल तर विद्राव्य खत बारा एकशे झिरो ऐंशी ते शंभर ग्रॅम. म्हणजे तुमचं विद्राव्य खत झालं, बुरशीनाशक झालं आणि अळीनाशक झालं. तुम्हाला जर समजा याच्यामध्ये बुरशीनाशक जर बदलवायची गरज पडली तर तुम्ही याच्यामध्ये कस्टुडियासारखं सुद्धा प्रोडक्ट वापरू शकता, जेणेकरून जी सततचा पाऊस आता सुरू राहणार आहे तर याच्या याच्यामुळे होणारं जे नुकसान आहे तर हे टळल्या जाईल. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही झिंक वापरू शकता, परंतु कॉम्बिनेशन फाटण्या फाटण्याचे चान्सेस आहे, त्यामुळे झिंक नाही वापरलं तरी चालेल. खताच्या व्यवस्थापनेमध्ये मी सांगितलं दहा सव्वीस सव्वीस किंवा D A P plus potash सोबत सल्फर आणि मायक्रोन्युट्रियंट याची तुम्ही झाडापासून अर्ध्या फुटावर हे टाकून माती ॲड करा. तर तुरी पिकामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये थोडीशी ही माहिती होती. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.